नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना, जिथे होतात तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल चर्चा. मित्रांनो, याआधी आम्ही तुम्हाला अनेक आयुर्वेदिक वनौषधींबद्दल सांगितले आहे. आज आम्ही अशाच एका वनौषधीबद्दल तुम्हाला सांगणार आहोत जिला डायबिटीज पेशंटकरता रामबाण उपाय मानला जाते. तशा तर अनेक औषधी आहेत, त्यातीलच एक आहे पनीर फूल. दिसायला काही अशा प्रकारचं आहे. हे खूप छोट्या छोट्या फुलांसारखे असतात आणि वरून हे काहीसे कश्मीरी लसुणासारखे दिसतील, पण दाबले तर खूप सॉफ्ट असतात. तसे याला paneer doda देखील म्हटलं जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, पनीरचे फूल कसे असू शकते? हे तर एक डेअरी प्रॉडक्ट आहे. मित्रांनो, ही एक जडीबुटी आहे, याचा त्या पनीरसोबत काहीही संबंध नाही. आज आपण माहिती करून घेणार आहोत हे डायबिटीज व्यतिरिक्त आणखी कोणते फायदे देऊ शकते. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला पनीर फुलाचे महत्त्व लक्षात येईल की हो, पनीर फुलाला तर आपण आज आणि आत्ता नक्कीच खरेदी करायला हवे. बघा मित्रांनो, डायबिटीज हा असा एक आजार आहे ज्याला आपण फार हलक्यात घेतो. हा एवढा भयंकर आजार आहे जो आपल्या डोळ्यांवर परिणाम करतो. जर डायबिटीज कंट्रोलमध्ये नसेल तर आपल्या किडनीवर प्रभाव करतो, आपल्या नर्व्हस सिस्टीमवर परिणाम होतो. आपल्या शरीरातील ऑर्गन्स व्यवस्थित नसतील, व्यवस्थित फंक्शनल नसतील तर आपली बॉडी कशी काय चांगली राहील? तर सगळ्यात आधी डायबिटीजला कंट्रोल करणं खूप गरजेचे आहे. पनीर फुलाला तुम्ही तुमच्या डेली डाएटमध्ये नक्कीच सामील करा. हे पनीर फूल तुम्हाला कधी खायचं आहे, किती खायचं आहे हे तर आम्ही तुम्हाला पुढे सांगूच, पण त्याआधी बोलूयात त्यांच्या फायद्याविषयी. तर आपण बोलत होतो डायबिटीजविषयी. शुगर लेवलला मेंटेन करण्याकरता हे फायदेकारी आहे, कारण ही लो ग्लायसेमिक इंडेक्सवाली वनौषधी आहे जिला सेवन केल्याने आपली शुगर कंट्रोलमध्ये राहते. आता पुढे वळूयात. मित्रांनो, हे जे पनीर फूल असते ना, ते एक नॅचरल ब्लड प्युरिफायर आहे जे शरीरातील वाताचे बॅलन्स करण्यात मदत करते. पनीर फुलात असलेले अँटीऑक्सिडंट रक्ताला साफ करतात. हे डॅमेज झालेल्या सेल्सला रिपेअर करण्यात मदत करतात आणि शरीरातील असलेल्या भयानक फ्री रॅडिकल्सच्या प्रभावाला देखील कमी करण्यात मदत करतात. जर तुमचे रक्त साफ असेल तर आपसुकच तुमच्या चेहऱ्यावर नॅचरल ग्लो येईल. तुमचे स्किनचे प्रॉब्लेम्स, अँटी एजिंग, पिंपल्स किंवा ॲक्ने जेही तुमच्या स्किन संबंधी प्रॉब्लेम्स असतील ते नॅचरली ठीक होतील जर तुमचे रक्त साफ असेल. आता बोलूयात आणखी एका गंभीर समस्येविषयी ज्याचे नाव आहे अल्झायमर. अल्झायमर ही न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरची समस्या आहे. यात होतं काय की आपल्या डोक्यातील जे सेल्स असतात ते डॅमेज होत जातात आणि एवढी गंभीर स्थिती होते की एकतर तुमची स्मरणशक्ती कमी होते, नाहीतर पूर्णतः जाते. आता जर या समस्येतून तुम्हाला बाहेर पडायचे असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी अल्झायमरपासून पीडित असेल तर त्यांनाही पनीर फूल आपल्या डाएटमध्ये घेण्याकरता नक्की सजेस्ट करा.
कारण पनीर फुलात न्यूरोप्रोटेक्टिव्ह गुण असतात, जे तुम्हाला या समस्येपासून बाहेर काढण्यास मदत करतील. मित्रांनो, अनेक लोकांना फार लवकर थकवा जाणवतो, लो एनर्जी इश्यू राहतो. अशात पनीर फूल तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्की सामील करा. बघा, थकवा केव्हा जाणवतो? जेव्हा आपल्या शरीरात कुठल्या ना कुठल्या न्यूट्रिएंटची कमी भासते. अशात तुम्ही पनीर फूल आपल्या डाएटमध्ये सामील केलं तर ते तुमच्या शरीरातील ज्या न्यूट्रिएंटची कमी असेल ते भरून काढेल, ज्या कारणाने तुम्हाला थकवा जाणवतो. तुम्हाला जर एनर्जेटिक राहायचे असेल तर नक्कीच पनीर फूल आपल्या डाएटमध्ये सामील करा. मित्रांनो, पनीर फुलात डायुरेटिक प्रभाव असतो, म्हणजे तुमच्या शरीरात एक्स्ट्रा फ्लूइड जमा झाले असेल तर त्याला ते युरिनच्या वाटे बाहेर काढण्यात मदत करते. जर शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर त्याचा प्रभाव किडनीवर पडतो. जर किडनी एक्स्ट्रा सोडियम म्हणजेच सॉल्ट आणि वॉटर फ्लश करू शकत नसेल तर अशात पनीर फूल हेल्प करू शकते. पनीर फूल एक अशी औषधी आहे ज्यात हे गुण अधिक प्रमाणात असतात. आता हे जाणून घ्या याला सेवन करण्याची काय पद्धत आहे. पनीर फूल चवीने थोडे कडवट असते, त्यामुळे याला घेण्याकरता तुम्हाला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, नॉशिया किंवा उलटीसारखी फिलिंग होऊ शकते. म्हणूनच तुम्ही कमी क्वांटिटीने सुरुवात करा. स्टार्टिंगला 3 ते 4 फूल घेऊन त्यांना रात्रभर पाण्यात भिजवा आणि सकाळी गाळून ते पाणी प्या, किंवा 3 ते 4 पनीर फूल घेऊन ते पाण्यात उकळून घ्या आणि ते थोडं थंड झाल्यावर प्या. असं हळूहळू करून तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवा, पण 10 ते 12च्या वर घेऊ नका. जर तुम्हाला याचा अर्क घ्यायला प्रॉब्लेम जात असेल तर तुम्ही याचे चूर्ण देखील घेऊ शकता. 1 ग्लास पाण्यात 1 चमचा चूर्ण घालून तुम्ही याला रिकाम्या पोटी प्यायचे आहे. रिकाम्या पोटी घेतल्याने याचे ॲब्झॉर्प्शन चांगले होईल आणि चांगल्या प्रकारे ते तुमच्या बॉडीमध्ये काम करेल. तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हाही हे रिकाम्या पोटी प्याल त्याच्या 1 तासानंतरच तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे, अन्यथा हे तुमच्या शरीरावर जास्त प्रभावी ठरणार नाही. आता बोलूया चूर्णाविषयी. जसं की आम्ही तुम्हाला सांगितलंच, 1 चमचा चूर्ण तुम्ही 1 ग्लास पाण्यासोबत घेऊ शकता, पण काही लोकांना त्यातही त्रास होऊ शकतो. अशात मार्केटमध्ये रिकामे कॅप्सूल्स येतात. तुम्ही त्यात 6 ग्रामपर्यंत चूर्ण भरून घ्या आणि रोज रिकाम्या पोटी हे एक कॅप्सूल घ्या. हे खाण्याकरता तर तुम्हाला त्रास होणार नाही. जेव्हा विचार हा येतो की याला कधीपर्यंत घ्यायचं आहे, तर तुम्हाला याला 1 ते 3 महिने घ्यावे लागेल आणि नंतर शुगर टेस्ट करा. त्यात तुम्हाला कमी जास्त काय दिसते त्या हिशोबाने तुम्ही याला कमी अधिक करू शकता. मित्रांनो, स्किन करता पण आपण याचा उपयोग करू शकतो. जर रात्री 10 ते 12 कळ्या भिजवून सकाळी याचा लेप तयार केला तर तोही प्रभावी ठरेल. याचसोबत त्याच्या पाण्याने तुम्ही चेहरा धुवू शकता, ज्या प्रकारे आपण नॉर्मल पाण्याने चेहरा धुतो अगदी तसाच. दिवसातून एकदा तुम्ही पनीर फुलाच्या पाण्याने चेहरा धुवू शकता. बघाल तुमची स्किन ग्लो तर करेलच, सोबत तुमच्या स्किनच्या ज्याही समस्या आहेत त्या दूर होतील. मित्रांनो, तसे तर पनीर फूल तुम्हाला कुठेही मिळेलच, पण नाही मिळाले तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकता. आज करता एवढेच. असे अनेक व्हिडिओ बघण्याकरता आमचे चॅनल आयुष्याचा खजिना याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.